रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शकुंतला गोगटे लिखित समांतर रेषा या कादंबरीचा भाग 21. उत्तरेच्या जीवन ग्रंथातलं दुःखाचं पर्व किती दिवस चालणार हे तिलाही समजत नव्हतं. पण त्या पर्वाची इतिश्री आता जवळ आली आहे याची तिला अजिबात कल्पना नव्हती. अरविंदाला कॅन्सर झालेला असला तरी तो इतक्या तडकाफडकी जाईल असं डॉक्टरांना देखील वाटलेलं नव्हतं. उलट सर्वांना त्याच्या तब्येतीत थोडीशी का होईना सुधारणाच झालेली दिसत होती. त्याचं दुखणं उलटलं ते अगदी अनपेक्षितपणानं. आदल्या दिवशी तर तो जास्तच उत्साही आणि आनंदी दिसत होता. सकाळी तो घराबाहेर पडला तेव्हा त्याच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे तो आपल्याच नादात हलकीशी शीळ घालीत होता. जेव्हा जेव्हा तो खुशीत असे तेव्हा तेव्हा नकळत तो शीळ घालू लागे हे उत्तरेला माहीत होतं. त्याची खुशी पाहून उत्तरेच्या कपाळाला मात्र आठ्या पडल्या होत्या. संध्याकाळी 7 वाजून गेल्यावर तो घरी परत आला तेव्हासुद्धा त्याचा आनंद ओसरलेला नव्हता. उलट दुधावर दाट साय जमून यावी तशी त्याच्या चेहऱ्यावर तृप्ती पसरलेली दिसत होती. रात्री त्यानं गरम दूध घेतलं. नेहमीपेक्षा पावाचा एक स्लाईस जास्तच खाल्ला. शिवाय अर्ध सफरचंद मागून घेतलं आणि लवकरच तो झोपायला निघून गेला. रात्री 10चे टोले पडले तेव्हा तो गाढ झोपलेला होता. पण मध्यरात्रीच्या सुमारास त्याला अचानक जाग आली आणि एकाएकी त्याचा जीव घाबरा झाला. सीताराम अरविंदाच्या खोलीतच खाली जमिनीवर अंथरूण घालून झोपत असे. अरविंद जागा झाला त्याबरोबर सीताराम पटकन उठला. अरविंदाच्या जीवाची उलाढाल थांबेना तेव्हा नाईलाजाने त्यानं उत्तरेलाही उठवलं. भलत्या वेळी झोपेतून उठावं लागल्यानं उत्तरा जरा कुरकुरतच उठली. पण अरविंदाची अवस्था पाहताच तिनं ताबडतोब डॉक्टर कामेरकरांना फोन केला. मध्यरात्रीची वेळ असूनही फोन केल्यापासून अर्ध्या तासात डॉक्टर त्यांच्या घरी आले. त्यांनी अरविंदाला तपासलं आणि लगेच त्याला हॉस्पिटलमध्ये हलवायला हवं असं सांगितलं. डॉक्टरांच्या सूचनेप्रमाणे सीतारामच्या मदतीनं उत्तरा अरविंदाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. ती गाडी ड्राईव्ह करीत होती आणि सीताराम मागं अरविंदापाशी बसला होता. अरविंदाला डॉक्टरांनी एक स्पेशल रूममध्ये ॲडमिट करून घेतलं. इतकं सगळं होईपर्यंत रात्रीचे 2 वाजून गेले होते. डॉक्टर सांगतील ते सगळं उत्तरा करत होती, पण परक्या नर्स इतकाच कदाचित थोडा जास्तच तिच्या वागण्यात पूर्ण अलिप्तपणा होता. तिच्या त्या वर्तनामुळे सीतारामनं तिच्याकडे 2-3दा विचित्र नजरेनं पाहिलं, पण उत्तरेनं तिकडं सरळ दुर्लक्ष केलं. रात्रभर अरविंदाच्या जीवाची उलाढाल चालूच होती. त्याचा घाम पुसणं, त्याला पंख्यानं वारा घालणं या साऱ्या गोष्टी सीतारामच करीत होता. अरविंदाला वरचेवर ग्लानी येत होती. शुद्धीवर असताना त्याची नजर उगीचच भिरीभिरी फिरत होती. उत्तरा त्याच्याजवळ होती. सीतारामही तिथंच होता. तरी अरविंद कुणाला तरी शोधत होता. उत्तरा त्याच्या अंथरुणापासून थोड्या अंतरावर सुन्न मनानं एका खुर्चीत बसून होती.
अरविंदापाशी तासभर थांबून डॉक्टर कामेरकर झोपायला निघून गेले. शुभ्र वेशधारी दोन परिचारिका आणि रात्रपाळीचे एक तरुण शिकाऊ डॉक्टर दर 5-10 मिनिटांनी खोलीत येऊन अरविंदाला पाहून जात होते. किती नाही म्हटलं तरी या साध्या गोष्टीचा उत्तरेच्या मनावर विलक्षण ताण पडला होता. तिथं एकटं बसणं आणि वाट पाहणं तिला अगदी असह्य झालं होतं. सकाळी 8:30च्या सुमारास तिनं श्रीरंगाला फोन करून हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं. तिचं मन जाणणारा, तिच्याविषयी सहानुभूती बाळगणारा साऱ्या जगात आता एकटा श्रीरंगच होता. श्रीरंग 9:30च्या सुमारास हॉस्पिटलमध्ये आला. प्रसंगाचं गांभीर्य त्यानं ओळखलं होतं. स्वतःची सगळी महत्त्वाची कामं कॅन्सल करून तो आपणहून उत्तरेच्या जोडीनं हॉस्पिटलमध्ये बसून राहिला. सकाळी डॉक्टर कामेरकरांनी पुन्हा अरविंदाला तपासलं आणि ते उत्तरेला गंभीर चेहऱ्याने म्हणाले, आज दुपारी ऑपरेशन करायचं असा मी निर्णय घेतलाय. ऑपरेशन अवघड आहे, रिस्की पण आहे. पण त्या वाचून आता दुसरा इलाज दिसत नाही. उत्तरा काहीच बोलली नाही. डॉक्टरही विशेष काही न बोलता खोलीच्या बाहेर पडले. ऑपरेशन म्हणजे लिव्हरचंच ना? श्रीरंगानं उत्तरेला विचारलं. तिनं नुसतं मानेनं हो म्हटलं. श्रीरंगच पुढे म्हणाला, आत्ताशा अरविंदाची तब्येत सुधारली आहे असंच मी समजत होतो, पण आता हे भलतंच एकदम उद्भवलंय. दिव्याची ज्योत विझताना मोठी होते म्हणतात, तसंच अरविंदाच्या प्रकृतीच्या बाबतीत झालेलं दिसतंय. साहेब, तुम्ही बाहेर वरांडात जर थांबलात तर फार उपकार होतील. इथं खोलीत बसून काहीतरी भलतं सलतं अभद्र बोलू नका कृपा करून. सीताराम एकदम उसळून म्हणाला. उत्तरेला सुद्धा श्रीरंगानं दिलेली विझणाऱ्या ज्योतीची उपमा उपप्रायोजक वाटली होती. पण सीतारामनं श्रीरंगाला उर्मटपणानं आज्ञा करावी हे तिला आवडलं नाही. ती रागानं त्याला म्हणाली, आधी स्वतःची पायरी सांभाळायला शिक सीताराम. श्रीरंगांना इथं मी माझ्या सोबतीसाठी बोलावून घेतलंय. त्यांनी खोलीत बसायचं की वरांड्यात थांबायचं ते तू सांगायची जरुरी नाही. सीताराम त्यावर काहीच बोलला नाही, पण त्याचे डोळे मात्र लगेच भरून आले. सदऱ्याच्या बाहीने डोळे पुसत अरविंदाला हातातल्या ताडपत्रीच्या पंख्याने वारा घालत तो मुकाट्याने तिथे बसून राहिला. उत्तरेला सीतारामचा उगीचच राग आला. ती काहीतरी बोलणार इतक्यात श्रीरंग म्हणाला, मी 5 मिनिट बाहेर जाऊन येतो. I want to have a smoke. श्रीरंगाला cigarette ओढायची लहर आली होती. त्यासाठी तो बाहेर गेला. तशी त्याच्या पाठोपाठ उत्तरा पण बाहेर उठून गेली. अरविंदाच्या भवितव्याची स्पष्ट चाहूल तिला लागलेली होती. त्यामुळं तिचं मन कावरंबावरं झालं होतं. दुपारी 12:30 वाजता डॉक्टर कामेरकरांनी अरविंदाला ऑपरेशन टेबलावर घेतलं. अरविंदाच्या खोलीतून दोन वॉर्ड बॉईजनी त्याला उचलून ट्रॉलीवर ठेवलं आणि ऑपरेशन थिएटरकडे नेलं. तेव्हा मात्र उत्तरेला एकदम रडू कोसळलं. अरविंदानं तिच्याशी कितीही दुष्टपणाचं वर्तन केलेलं असलं तरी अजून तिच्या मनात खोल कुठंतरी त्याच्याविषयी मृदू भावना शिल्लक होती.
सीताराम तर एकसारखा डोळे पुसत होता. श्रीरंगानं उत्तरेला सावरलं, धीर दिला आणि ऑपरेशन पार पडेपर्यंत तिचा हात आपल्या हातात घेऊन तो तिच्यापाशी बसून राहिला. अखेर बऱ्याच वेळाने ऑपरेशन थिएटरमधून डॉक्टर कामेरकर बाहेर आले. ते उत्तरेला म्हणाले, ऑपरेशन तर पार पडलं, अर्थात अजून काळजी घ्यायला हवीच. But let's hope for the best. Doctor खूप थकल्यासारखे दिसत होते. उत्तरेनं त्यांना thanks दिल्यानंतर ते हसले आणि वरच्या मजल्यावर निघून गेले. 15-20 मिनिटांनी पूर्वीच्याच वॉर्ड बॉईजनी अरविंदाला ट्रॉलीवरून त्याच्या स्पेशल रूमकडे नेलं आणि पलंगावर झोपवलं. अरविंद बेशुद्धीत होता. त्याच्या अंथरुणापाशी गेलं की इथरचा वास स्पष्ट जाणवत होता. काही वेळानं तो थोडी थोडी हालचाल करू लागला, कणू लागला. तेव्हा असिस्टंट डॉक्टरांनी त्याच्या दंडात कसलंसं इंजेक्शन दिलं आणि ते स्वतः अरविंदापाशी बसून राहिले. पुन्हा पुन्हा ते त्याची नाडी तपासत होते. तासाभरानं त्यांनी मोठ्या डॉक्टरांना बोलावून घेतलं. डॉक्टरांच्या पाठोपाठ 3-4 नर्सेस पण आल्या. सर्वांची काही क्षण धावपळ उडाली. अरविंद कोलॅप्स होत होता. डॉक्टर त्याला वाचवायची शिकस्त करीत होते. उत्तरा आणि श्रीरंग अंथरुणापाशी उभे राहून डॉक्टरांची ती धावपळ पाहत होते. उत्तरेचं अंतःकरण धडधडत होतं. त्या क्षणी अरविंदावरचा रागही ती विसरून गेली होती. अरविंदाची ती दशा पाहणं तिला असह्य झालं होतं. इतक्यात अरविंद खूप मोठ्यांदा ओरडला. उत्तरेच्या अंतःकरणाचं पाणी पाणी झालं. ती गुडघे टेकून त्याच्या पलंगापाशी बसली आणि त्याच्या कपाळावरून हात फिरवू लागली. त्याचे होठ हलत होते. त्याला काहीतरी हवं होतं. काहीतरी बोलण्यासाठी तो धडपडत होता. आणखीन पुढं वाकून उत्तरेनं आपला कान त्याच्यापाशी नेला. डॉक्टरांनी तिला विरोध केला नाही. सारेजण अगदी शांत होते. त्या शांततेत अरविंदाने उच्चारलेले शब्द अगदी स्पष्ट ऐकू आले. प्रिया, प्रिया. अरविंदानं क्षीण स्वरात साद घातली. उत्तरा एकदम त्याच्यापासून उठून दूर सरकली. प्रिया? शेवटच्या क्षणीही त्याला उत्तरेची आठवण होत नव्हती, तर त्याला प्रियवंदा हवी होती. जीवाच्या आकांतानं शेवटच्या क्षणी देखील तो प्रियवंदेला साद घालीत होता. क्षणभरानं अरविंदाची हालचाल थांबली. डॉक्टरांनी खेदानं मान हलवली आणि अरविंदाच्या चेहऱ्यावर चादर ओढली. सीताराम मोठ्यानं हुंदके देऊन रडत होता. पण उत्तरा? उत्तरा एखाद्या पाषाण मूर्तीसारखी थंड आणि निश्चल उभी होती. तिच्या लेखीचं सुख आणि दुःख सगळं संपून गेलं होतं. क्रियाकर्मांतराचे दिवस आटोपून उत्तरेचा सावत्र भाऊ आणि वहिनी वसईला परत जायला निघाले होते. उत्तरेनं काही दिवस आपल्यापाशी वसईला येऊन राहावं असं त्या दोघांनीही तिला सांगून पाहिलं होतं, पण तिनं त्या गोष्टीला स्पष्ट नकार दिला होता. अरविंद गेल्यापासून तिच्या सांत्वनासाठी म्हणून अनेक माणसं तिला भेटायला येऊन गेली होती. पण उत्तरेच्या मनाला झालेलं दुःख सांत्वनापलीकडचं होतं. अरविंद तर गेलाच, पण जाता जाता तिच्या हृदयावर कधी न बुजणारा असा खोल घाव घालून गेला होता. तिला कुणाशी बोलावंसं वाटत नव्हतं, काही करावंसं वाटत नव्हतं.
तिला रडू देखील येत नव्हतं. चार चौघात असूनही कुणाशी न बोलता ती शून्यात नजर लावून बसून राहत होती. फक्त श्रीरंग जवळ असला म्हणजे तो मात्र तिला त्या शून्यावस्थेतून बाहेर आणत होता. अरविंदाला जाऊन 15 दिवस झाले तरी आपली कामं बाजूला ठेवून तो तिच्याकडे तीन तीनदा येऊन जात होता. त्यानं सांगितलं तर ती दोन घास जेवत होती. त्यानं झोपायला लावलं म्हणजे निमूटपणानं अंथरुणावर जाऊन पडत होती. बाकी कुणी काहीही सांगितलं तरी ते ऐकत नव्हती. तिच्या या अशा वागण्यानं तिच्या भावाचा आणि वहिनीचाही अगदी नाईलाज झाला होता. उत्तरेला जवळचे दुसरे कुणी नातलग नसल्यानं अरविंदाचे शेवटचे दिवस करायला तिचा भाऊ मुंबईला आला होता. त्याचं कर्तव्य पार पडलं होतं. उत्तरेच्या दुःखी कष्टी अवस्थेत तिला आपल्याबरोबर वसईला न्यायची आणि तिला आधार द्यायची तयारी त्यानं दाखवली होती. पण उत्तरा सर्वांना दूर ठेवीत होती. तिला एकटेपणा हवासा वाटत होता. तर मग तिच्यावर आपली सोबत बळजबरीनं लादण्यात काय अर्थ आहे असा विचार करून तिचा भाऊ आणि वहिनी मुकाट्यानं वसईला परत निघाली होती. उत्तरेला हे सारं समजत होतं, पण या बाबतीत दुसरं काहीच करणं तिच्या हाती राहिलेलं नव्हतं. अरविंदाच्या मृत्यूच्या दुःखापेक्षाही वेगळं असं जे दुःख तिच्या हृदयात सलत होतं त्याची वेदना फक्त श्रीरंगाशिवाय ती दुसऱ्या कुणालाच सांगू शकत नव्हती. सांत्वनासाठी भेटायला येणारी माणसं गेलेल्या व्यक्तीबद्दल नेहमी चांगलंच बोलतात. मृताबद्दल वाईट बोलू नये अशी त्यांची भावना असते. पण अरविंदाच्या बाबतीत मात्र केवळ तशी भावना असते म्हणून नव्हे, तर अगदी मनापासून सगळी माणसं त्याची स्तुती स्तोत्र गात होती. त्यांच्या दृष्टीनं अरविंद फार सात्विक, थोर, गुणी आणि धीरोदत्त असा होता. अरविंदाच्या चारित्र्याची काळीकुट्ट बाजू जगानं कधी पाहिलेलीच नव्हती. आपण अरविंदाबद्दल गौरवानं बोललो तर ते उत्तरेला आवडेल अशी त्यांची समजूत असल्यामुळे जो येईल तो आपापल्या परीनं उत्तरेपुढे अरविंदाचं गुणगानच आळवत होता. उत्तरेला ते सारं ऐकून घेणं अगदी नकोसं झालं होतं. तिच्या जखमी मनावर अरविंदाच्या स्तुतीचे ते जहाल शब्द औषधासारखे झोंबत होते. त्यामुळेच कुणाशी बोलणं नको असं तिला झालं होतं. तिच्या मनाची जाणीव नसणाऱ्या आणि त्यामुळे तिला उपऱ्या परक्या वाटणाऱ्या माणसांच्या सहवासापेक्षा संपूर्ण एकटेपणाच तिला हवासा वाटत होता. जॉन परेरा तिला भेटायला आला तेव्हा तर तिनं त्याच्याकडे वर मान करून सुद्धा पाहिलं नव्हतं. परेरावर मनातून ती फार संतापलेली होती. अरविंद विवाहित आहे हे माहीत असून सुद्धा ज्यानं त्याच्या पापाचरणाला मदत केली होती त्या परेराचं सांत्वन तिला मुळीच नको होतं. उत्तरेचा फार मोठा अपराध करून आता साळसूदपणानं तिच्या जखमी मनावर खोट्या मायेचे फुंकर घालायला आलेला जॉन परेरा तिला ढोंगी आणि दुटप्पी वाटत होता. त्यानं तिच्याशी बोलायचा प्रयत्न केला, पण उत्तरेनं त्याच्याकडे पाहायचं नाकारल्यानं उत्तरेच्या भावाशी चार शब्द बोलून तो मुकाट्यानं उठून गेला. उत्तरेचा भाऊ आणि वहिनी 15 दिवस राहून परत गेले आणि पुढच्या आठवड्यात सीतारामही नोकरी सोडून निघून गेला.
जो जातो म्हणाला तेव्हा उत्तरेनं त्याला थांबवलं नाही. त्याच्या पगाराचे पैसे त्याला देऊन अरविंदाचे काही जुने कपडे, बूट आणि अंथरुणावरच्या चादरी वगैरे वस्तू तिनं सीतारामला देऊन टाकल्या. त्यानं त्या वस्तूंचा काही न बोलता स्वीकार केला आणि भरल्या डोळ्यांनी तिचा निरोप घेऊन तो निघून गेला. सीतारामच्या दृष्टीनं देखील अरविंद फार चांगला होता आणि उत्तरेला तो निर्दय पाषाण हृदयी समजला होता. सगळं जगच उत्तरेवर अन्याय करीत होतं. अशा या अन्यायी जगाची संगत सोबत तिला नकोच होती. महिना दीड महिना होऊन गेला तसं सांत्वनासाठी हळूहळू तिच्याकडे कोणी येईनासं झालं. त्या घरात आता ती एकटी उरली होती. इतके दिवस अडून राहिलेले अश्रू आता तिला अनावर होत होते. मनात कोंडलेलं दुःख एकांतात बाहेर फुटत होतं. एका संध्याकाळी ती अशीच एकटी घरात बसून होती. कितीही आवरलं तरी तिला हुंदक्यावर हुंदके येत होते. एका भयान पोकळीत सापडून बावरलेल्या पाकोळीसारखं तिचं मन भरकटत होतं. ती अशी असहाय्यतेनं रडत असताना तिच्या खांद्यावर कुणाच्या तरी हाताचा स्पर्श झाला. उत्तरा, उत्तरा, हे काय वेड्यासारखं वागायचं? हे शब्द तिने ऐकले आणि वर मान केली. श्रीरंगाला पाहून तिला अधिकच रडू कोसळलं. नेहमीप्रमाणे वहिनी न म्हणता त्याने तिला तिच्या नावानं संबोधलं होतं. बहुवचनाऐवजी तो एकवचनात बोलला होता, पण त्यातला वेगळेपणा तिला समजलाच नव्हता. जणू पहिल्यापासून तो तिच्याशी उत्तरा या एकेरी नावानंच बोलत आलेला होता. त्यानं तिला उठवून आपल्या जवळ घेतलं. तिची आसवं पुसली, तरीसुद्धा तिनं त्याला कसलाच प्रतिकार केला नव्हता. त्याच्या शब्दाप्रमाणे त्याच्या स्पर्शाचीही तिला शुद्ध नव्हती. बुडत्या माणसाला कसलाही आधार चालावा त्याप्रमाणे नकळत तिनं त्याचा आधार घेतला होता. त्या दिवसानंतर श्रीरंग तिला अधिकच जवळचा वाटू लागला. सारं जग तिला परकं झालेलं असताना तिचं मन जाणणारा एकटा श्रीरंगच काय तो उरला होता. कठपुतलीप्रमाणे तिनं स्वतःचा देह अन मन त्याच्या ताब्यात देऊन टाकलं होतं. तो तिच्या घरी राहत नव्हता इतकंच, पण घरचे आणि बाहेरचे सर्व व्यवहार तो तिच्यासाठी सांभाळत होता. पैशाची व्यवस्थाही तोच पाहत होता. अरविंदानं तिच्यापाशी पैसा भरपूर ठेवलेला होता, त्यामुळं त्या बाबतीत काळजी करण्याचं तिला कारण नव्हतं. फक्त अरविंदाला विसरता आलं असतं तर तिला हवं होतं. श्रीरंगाला तिच्या मनाची पूर्ण जाणीव होती. घरातले अरविंदाचे सगळे किमती कपडे आणि त्याच्या खोलीतल्या सर्वच वस्तू श्रीरंगानं तिच्या नजरेआड केल्या होत्या. त्या वस्तूंचं त्यानं काय केलं हे तिनं त्याला विचारलं नव्हतं आणि त्यानंही तिला सांगितलं नव्हतं. अरविंदाच्या स्मृतिपाशातून तिला मुक्त व्हायचं होतं आणि तिची ही इच्छा ओळखून श्रीरंग तिला मुकाट्यानं मदत करीत होता.
त्यासाठी श्रीरंगाच्या बाबतीत उत्तरा फारच कृतज्ञ होती. तो नसता तर तिला काहीच करता आलं नसतं. तो तिच्यासाठी अक्षरशः जीव पाखाडीत होता. तो तिला एखाद्या नाजूक फुलासारखी जपत होता. तिच्या मनाला ज्यात सुख आहे त्याच गोष्टी तो विचारपूर्वक करत होता. जिथं बाह्य जगाचा अजिबात संपर्क येणार नाही अशाच ठिकाणी तो तिला मोटारीतून फिरायला नेत होता. तिचा बोलायचा मूड नसला तर तिच्याजवळ राहूनही तो दूरत्व राखत होता. श्रीरंगाच्या अशा समंजसपणाच्या वागण्यामुळं तिच्या मनात त्याच्याबद्दल आदर, स्नेह आणि आपुलकी निर्माण होत होती. तिच्या नकळत ती त्याच्या संपूर्ण आहारी गेली होती. एक दिवस तिला घेऊन अशाच एका दूरच्या एकांतस्थळी तो गेला असताना त्यानं तिला तो प्रश्न विचारला होता. तो प्रश्न विचारण्यापूर्वी प्रस्तावनेदाखल तो म्हणाला, उत्तरा, माझ्या मनातली एक गोष्ट मी तुला सांगू का? मी काहीतरी तुला कल्पना नसेल अशी गोष्ट विचारली तर तुला माझा राग तर येणार नाही? नाही श्रीरंग, तुमचा राग मला कधीच येणार नाही. ती त्याच्याकडे स्नेहपूर्ण नजरेनं पाहत म्हणाली. त्यानं हलकेच तिचा हात आपल्या हातात घेतला. तिला ते थोडं चमत्कारिक वाटलं, पण तिनं आपला हात त्याच्या हातात राहू दिला. अगदी सरळपणानं तिच्या नजरेशी नजर मिळवून तो तिला म्हणाला, उत्तरा, तू माझ्याशी लग्न केलंस तर मी स्वतःला फार भाग्यवान समजेन. लग्न? ती एकदम दचकली. तो काहीतरी वेगळं बोलणार आहे हे तिला ठाऊक होतं, पण तरी देखील तो असं काही विचारेल याची तिला अजिबात कल्पना नव्हती. त्याच्या हातातला आपला हात काढून घेण्यासाठी तिनं नकळत हालचाल केली, पण श्रीरंगानं तिचा हात घट्ट धरून ठेवला आणि तो पुन्हा म्हणाला, होय उत्तरा, लग्न. सांग ना, तू माझ्याशी लग्न करशील ना? तू माझी होशील ना? श्रीरंग, तुम्ही काय विचारताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? माझ्याशी लग्न करून तुम्ही काय साधणार आहात? मी कशी आहे ते का तुम्हाला माहीत नाही? मी अपूर्ण आहे. मी एक निरुपयोगी स्त्री आहे. तुम्ही माझी ही काय थट्टा चालवलीत? ही क्रूर थट्टा, हा असला अपमान तुम्ही कराल असं मला कधी वाटलं देखील नव्हतं. उत्तरा, तुझा अगदी गैरसमज झालाय. तुझी थट्टा करायचं माझ्यासुद्धा कधी स्वप्नातही येणार नाही. मी जे विचारतोय ते अगदी मनापासून विचारतोय. तू कशी आहेस ते मला ठाऊक आहे. तरीही तू मला हवी आहेस, माझी पत्नी म्हणून. पत्नी म्हणून? उत्तरेच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. श्रीरंगानं तिचा हात अधिकच घट्ट धरला आणि तो तिला म्हणाला, मी काय म्हणतो ते कृपा करून नीट समजावून घे आणि मगच तुला काय निर्णय घ्यायचा तो घे. अरविंदानं तुझा विश्वासघात केल्यानं सगळ्याच पुरुष जातीवर तुझा राग झाला असेल. जगातले सगळे पुरुष अविश्वासू असतात असा तुझा समज झाला असेल. पण तसं असलं तरीही माझ्या शब्दावर तू विश्वास ठेवशील असं माझी मनोदेवता मला सांगते. तू काही मला आज ओळखत नाहीस. माझं शोभनेवर कशा तऱ्हेचं प्रेम होतं ते तुला माहीत आहे. तिच्याखेरीज अन्य कुठल्याही स्त्रीच्या प्रेमाच्या दृष्टीनं मी विचारच करू शकणार नाही.
पुरुष असलो तरीही या बाबतीत मी अपवादात्मक आहे. मी एक पत्नीव्रत पाळत आलो. शोभनेला जाऊन आता इतके दिवस होत आले, पण दुसऱ्या लग्नाचा विचार मी माझ्या मनात कधी आणला नाही. पुष्कळ लोकांनी या बाबतीत मला आग्रह केला, गळ घातली, पण मी त्यांना स्पष्ट नकार देत राहिलो. याचं कारण शोभनेखेरीज इतर स्त्रीबद्दल मला शारीरिक आकर्षण वाटण्याची शक्यताच नसल्यानं विनाकारण लग्न करून एखाद्या निरपराध स्त्रीवर अन्याय करण्याची माझी इच्छा नव्हती. केवळ यासाठीच दुसरं लग्न मला नको होतं. पण दुसरीकडून मला स्त्री सुखासाठी पत्नी नको असली तरी माझ्या घरासाठी मला गृहिणी हवीशी वाटत होती. शोभना गेली आणि जाताना स्वतःबरोबर माझ्या घराची सारी शोभाही घेऊन गेली. शोभनेला परत आणणं माझ्या हाती नसलं तरी माझ्या घराची शोभा मला परत आणायची आहे. माझ्यासाठी नाही तर माझ्या लाडक्या विकास आणि सुलेखासाठी. मला माझं घरकुल पुन्हा पूर्वीसारखं फुलवायचं आहे. गृहिणी वाचून घर कसं उभं राहणार? मला गृहिणी हवी आहे. माझ्या पोरक्या मुलांना जी आईची माया देऊ शकेल अशी स्त्री मला हवी आहे. मला माझा जीवनसाथी म्हणून, माझी जीवाभावाची मैत्रीण म्हणूनही तू हवी आहेस. माझ्या मनातलं हे चित्र पूर्ण करायला फक्त तूच एकटी समर्थ आहेस. तुझ्याशी लग्न करणं हा अन्याय तर नाहीच, उलट तू आणि मी एकत्र आलो तर त्यात दोघांचंही कल्याण होईल. तुझ्या सध्याच्या परिस्थितीत तुला प्रियकर म्हणून पुरुष नको असला तरी तुलाही पुरुषाच्या आधाराची, स्नेहाची आणि निर्मळ प्रेमाची गरज आहे. हे तू नाकारू शकशील का? तू आणि मी एकमेकांना सर्व बाजूनी अनुरूप आहोत. परमेश्वरानं जणू आपल्याला एकमेकांसाठीच निर्माण केलंय. पूर्ण विचार करूनच मी तुझ्यापाशी हा विषय काढलाय. उत्तरा, मला नकार देऊ नकोस, मला निराश करू नकोस. मला तू हवी आहेस, तसा मीही तुला हवा आहे. सांग, मी बोललो ते खरं आहे ना? मी तुला हवा आहे ना? श्रीरंग. तिला पुढं काय बोलावं ते कळेना. श्रीरंगाला पत्नी ही फक्त सोबतीण म्हणून हवी होती, मैत्रीण म्हणून हवी होती. त्याच्या घराला गृहिणी आणि मुलांना आई हवी होती. पतीच्या पत्नीबद्दल एरवी ज्या अपेक्षा असतात त्या अपेक्षा श्रीरंग तिच्यापासून करणार नव्हता. शोभनेशिवाय इतर कुणापासूनही त्याला शरीरसुख नको होतं. मृत पत्नीशी निष्ठा पाळण्याचं व्रत त्यानं घेतलं होतं. पण पुरुषांच्या बाबतीत इतकी पराकोटीची निष्ठा शक्य असेल का? अरविंदावर तिचा विश्वास होता, पण अखेर त्यानं तिला दगा दिलाच होता ना. श्रीरंगाचं मनही कदाचित पुढं मागं पालटलं तर? तिच्या हृदयात आवर्त उठलं होतं. श्रीरंग, तुमच्याबद्दल गैरविश्वास दाखवणं मला आवडत नाही. पण एकदा वाईट अनुभव आला की माणसाचं मन पावलोपावली बिचकू लागतं. दुधानं तोंड पोळलं म्हणजे माणूस ताक देखील फुंकून पितो अशी मुळी म्हणच आहे. अजून तुम्ही शोभनाताईंना विसरू शकला नसलात तरी यानंतर खूप मोठं आयुष्य तुमच्यासमोर आहे.
काळ जातो तसतशा माणसाच्या मनातल्या स्मृती पुसट होत जातात. तुम्ही पूर्ण निरोगी आहात. तुमचं पौरुष्य अजून जिवंत आहे. मनाची इच्छा नसतानाही शरीराची वासना मनावर मात कशावरून करणार नाही? आणखी काही वर्षानंतर तुमचं मन पालटणार नाही कशावरून? पुरुषांचा भरोसा कुणी द्यावा? संसारात एकदा मी जे प्रतारणेचं दुःख अनुभवलं ते पुन्हा एकदा अनुभवणं माझ्याच्यानं होणार नाही. ज्या माणसांचं मन चंचल असतं, दुबळं असतं, त्या माणसांना अशा गोष्टीतला संयम जास्त दिवस पाळता येत नाही. तुझं ऑपरेशन झाल्यावर अरविंदानं किती दिवस संयम पाळला, पण त्याच्यावरून तू माझी परीक्षा करायला गेलीस तर ते चुकीचं ठरेल. शोभना गेल्यानंतर मी लग्नाचा विचार केला असता तर कुणीच मला एका अक्षरानंही नावं ठेवली नसती. उलट मी लग्न करत नाही याचंच लोकांना नवल वाटतं. यावरून माझं मन या बाबतीत कधीच विचलित होणार नाही हे तू ओळखायला हवंस. आता तुझा नि माझा इतक्या दिवसांचा सहवास आहे. अरविंद नसताना फक्त तू आणि मी असे कितीदा तरी एकांतात भेटलो आहोत. अशा वेळी एकदा तरी मी तुझ्याशी गैरवर्तन केल्याचं आठवतंय का? मी तुझ्याशी स्नेह जरूर ठेवला, तुझा हितचिंतक म्हणून मी तुला मदतही केली आणि एका वेगळ्या अर्थानं मी तुझ्यावर प्रेमही केलं. पण ते प्रेम शारीरिक आकर्षणाहून फार वेगळ्या प्रकारचं आहे. असल्या आकर्षणाच्या दृष्टीनं मी तुझ्याकडे कधी पाहिलं नाही. तुझ्याकडेच नव्हे तर शोभनेशिवाय इतर कुठल्याही स्त्रीकडे मी त्या नजरेनं पाहिलंय असं माझा शत्रूसुद्धा कधी म्हणू शकणार नाही. तू खुशाल कुणालाही विचार आणि खात्री करून घे. श्रीरंग, तुम्ही खरोखरच जगावेगळे आहात. तुमच्याबद्दल इतरांना विचारून चौकशी करायची काहीच गरज नाही. माझा तुमच्यावर विश्वास आहे. पण तरीसुद्धा ही सारीच कल्पना मला अगदी नवीन वाटते. तुम्ही मला विचार करायला थोडा वेळ द्या. जरूर उत्तरा, मला कसलीच घाई करायची नाही. उत्तरा, माझ्या बोलण्याचा तू विचार कर. तुझ्या मनाला ज्यात सुख वाटेल तेच तू कर. तुझ्या मनाविरुद्ध कोणतीही गोष्ट मी कधी केली नाही आणि करणारही नाही. त्यानं तिचा हात सोडून दिला आणि मोटार सुरू केली. मोटार वेगानं पुढं धावत होती. उत्तरेच्या मनातले विचारही तसेच वेगानं धावत होते. संध्याकाळ संपली आणि रात्रीच्या अंधाराच्या छाया सगळीकडे पसरल्या. तरीसुद्धा उत्तरेच्या मनातलं कोलाहल संपलेला नव्हता. अरविंद गेल्याला वर्षसुद्धा झालं नव्हतं आणि तेवढ्यातच उत्तरा दुसऱ्या लग्नाचा विचार करू लागली होती. तिची तिलाच ती कल्पना नकोशी वाटत होती. आपण काहीतरी पाप करतोय, काहीतरी वाईट गोष्ट मनात आणतोय असं तिला वाटत होतं. अरविंदानं तिच्याशी प्रतारणा केली म्हणून तिनंही अरविंदाखेरीज इतर कुणा पुरुषाचा विचार पती म्हणून करणं हे तिच्याही हातून पापच होत नव्हतं का?
तो दिवस आणि नंतरचेही काही दिवस ती पुन्हा पुन्हा स्वतःच्याच मनाला छेडत होती. पण नंतर तिला पटलं की तिच्या मनात दुसऱ्या विवाहाचा विचार जरी आला तरी तिचं मन शुद्धच होतं. एकतर स्त्रीनं काय किंवा पुरुषानं काय, दोघांपैकी एकाचा मृत्यू घडल्यानंतर दुसऱ्या विवाहाचा विचार केला तर त्याला कुणीच पाप असं नाव देत नाही. त्यातून उत्तरेच्या बाबतीत तर तेवढाही प्रतारणेचा मुळीच प्रश्न नव्हता. तिच्या आयुष्यात तिच्या प्रीतीचं दान तिनं फक्त एकाच पुरुषाला दिलं होतं. अरविंद जिवंत असतानाही अन्य कुणा पुरुषाचा विचार तिनं कधीच केला नव्हता. प्रत्यक्ष श्रीरंगापाशीसुद्धा ती आपला मानलेला दीर आणि स्नेही या नात्यानंच सतत वागली होती. आत्ताही तिनं श्रीरंगाशी लग्न केलं तरी शारीरिकदृष्ट्या ती शुद्धच राहणार होती. निसर्गानं तिचं स्त्रीत्वच नष्ट केल्यानं तिच्या हातून या बाबतीत पापाचरण घडण्याचा मुळी संभवच उरला नव्हता. तिचं आणि श्रीरंगाचं लग्न हा केवळ एक बाह्योपचार होता. जनदृष्टीनं ती श्रीरंगाची पत्नी होणार होती इतकंच. या लग्नात पाप तर नव्हतंच, उलट यातून अनेक चांगल्या गोष्टी साधणार होत्या. उत्तरा अजून तरुण होती. अजून बरंच मोठं आयुष्य तिला समोर होतं. एकटेपणानं हा जीवनप्रवास करावा लागला असता तर तो तिला फारच नीरस आणि कंटाळवाणा वाटला असता. तिला शरीरसुखाची गरज उरलेली नसली तरी तिला पुरुषाचा आधार हवा होता, संसार हवा होता, चार माणसांनी गजबजलेलं घर हवं होतं. याशिवाय मातृत्वाचं सुख अनायसे लाभत असलं तर त्यामुळे दुधात साखरच पडणार होती. जगातल्या अगदी सर्वसामान्य माणसांनासुद्धा ही सुखं हवी असतात. मग तिच्याच बाबतीत ही सुखं नाकारली जावीत असा कोणताच अपराध तिनं केलेला नव्हता. उलट काही कारण नसताना आजवर तिनंच खूप अन्याय सहन केला होता. नियतीनं तिचं स्त्रीत्व नष्ट करून तिच्यावर अन्याय केला होता आणि अरविंदानं तिच्याशी प्रतारणा करून या दुःखावर डागण्या दिल्या होत्या. इतका मनस्ताप सोसल्यानंतर दैवाला तिच्यावर प्रसन्न व्हावंसं वाटलं तर या भाग्याकडे पाठ फिरवण्याचा करंटेपणा तिनं का करावा? या भाग्यावर तिचा खात्रीनं हक्क होता. एक प्रकारे तिचं नशीब तिला दिलेल्या दुःखाची भरपाई करत होतं. आता तिच्या वाट्याला येणारं सुख तिनं अगदी निशंक मनानं आणि पूर्ण समाधानानं स्वीकारायला काहीच हरकत नव्हती.